आता उष्णतेचं वहन म्हणजे कंडक्शन ऑफ हीट हे तीन प्रकारे होतं आपल्याला माहिती आहे. एक साधं कंडक्शन, दुसरं कन्व्हेक्शन आणि तिसरं आलं रेडिएशन. या तिघांमध्ये एक मूलभूत फरक म्हणजे फरक समजून घ्या. जे कंडक्शन आहे ना, याच्यामध्ये मीडियम उष्णता घेऊन जात नाही, ते फक्त उष्णता ट्रान्सफर करतं. म्हणजे एखाद्या लोखंडाला मी इकडे गरम केलं तर ते स-, बाजूच्या भागाला गरम करत जातं आणि त्या हीटचं ट्रान्सफर होतं. पण कन्व्हेक्शनमध्ये म्हणजे अभिसरणमध्ये मात्र स्वतः मीडियम उष्णता घेऊन जातं. जसं की मी जेव्हा पाण्याला गरम करतोय खालून, तर खालचं पाणी जे आहे ते पहिले गरम होते, त्याची डेन्सिटी कमी होते, घनता कमी होते, मग ते वर घेऊन जातं, म्हणजे वरचा स्तर खाली येतं आणि उष्णतेचा एक प्रवाह चक्र तयार होतं. तसं जमिनीची हवा तापवल्यावर तेच होतं. या दोन्हीमध्ये कंडक्शन कन्व्हेक्शनमध्ये मीडियमची गरज होती. पण जो तिसरा प्रकार आहे ना, तिथं मीडियमचीच गरज नसते, त्याला आपण रॅडिएशन म्हणतो. म्हणजे उष्णतेची किरणं पृथ्वीपर्यंत येतात, मध्ये तर व्हॅक्यूम आहे, तरी इथपर्यंत काय येतात, तर त्याचा मोड असतो रॅडिएशन. तिन्ही आहेत आणि महत्त्वाचे आहेत आणि चांगले प्रश्न याच्यावर बनू शकतात.